जय भीम. सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मी प्रवीण गांगुर्डे, सायकोथेरपिस्ट आणि स्वतंत्र पत्रकार. आज आपल्या अनिल वैद्य या यूट्यूब चॅनलमध्ये डॉक्टर राजेंद्र वैद्य हे खास चर्चेसाठी आलेले आहेत आणि विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यामधील बल्लारशाह तालुक्यामध्ये त्यांची वैद्यकीय प्रॅक्टिस चालू असते. आंबेडकर चळवळीमध्ये अनेक लोक अग्रगण्य काम करत असतात, त्याच्यामध्ये काही सामोरे फ्रंटवर येऊन काम करत असतात, पण काही अत्यंत प्रसिद्धीच्या झोतात न येता सुद्धा सातत्याने काम करत असतात आणि चळवळीचं यश त्यांच्यामध्येच असतं. आपल्याकडे आलेले आहेत डॉक्टर राजेंद्र वैद्य, त्यांचं आपण पहिल्यांदा स्वागत करूया. सर जय भीम.
जय भीम.
आपल्याला आपलं आमच्या अनिल वैद्य सरांच्या स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
आपण सरांच्या चर्चेला सुरुवात करूया. सर, आपण अग्रगण्य असतात कामामध्ये, बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये, आणि या चळवळीमध्ये काम करण्याची प्रेरणा आपल्याला कशी मिळाली आमच्या प्रेक्षकांना आपण सांगू शकाल?
तसं ते बाळ बाळकडूच घरूनच मिळालं, कारण आमचे वडील वगैरे रिपब्लिकनच्या चळवळीमध्ये होतेच, तर त्याची त्याचं जे बाळकडू घरूनच मिळालं.
अच्छा, म्हणजे घरातून ज्यावेळेस तुम्हाला बाळकडू मिळालं तर त्यावेळेस तुमचं प्राथमिक शिक्षण चालू होतं की माध्यमिक शिक्षण चालू होतं त्यावेळेस?
आणि नाही, म्हणजे जेव्हा समजदार दहावीला वगैरे असताना तेव्हापासून चळवळीशी संबंध म्हणजे माहिती सुरू झाली.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे वर्धा जिल्ह्यातल्या चानकी या गावी त्यावेळेस तुम्ही राहत होतात, पण तुमचा संपूर्ण शिक्षणाचा प्रवास थोडासा सांगा ना आमच्या रसिक प्रेक्षकांना.
हां, दहावीनंतर आम्ही वर्धेला शिक्षणासाठी वर्धेला आलो आणि मग तिथून त्यावेळी जास्त संबंध आला मग चळवळीशी. तेव्हा नामांतराची चळवळ जोरात होती तेव्हा.
अग्रगण्य होते त्यावेळेस. कुठले कुठले त्या काळामध्ये नेते तुमच्या बरोबर किंवा तुम्ही त्यांच्याबरोबर काम करत होता?
जोगेंद्र कवाडे सरची जे नामांतराची चळवळ होती त्याच्यात आणि दलित पॅन्थर दलित पॅन्थरची चळवळ त्यावेळी चांगली जोरात होती, तर त्या ह्याच्यात आम्ही इन्व्हॉल्व झालो होतो.
हम्म, हम्म. हम्म.
त्याच्या त्यांच्या बैठकीमध्ये जाणे, मिटिंगमध्ये जाणे वगैरे. आणि
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही वर्ध्याच्या शाळेमध्ये शिक्षण घेत होता त्यावेळेस, आणि वर्ध्याच्या नंतर मग दुसरं शिक्षण, पुढचं शिक्षण कुठे झालं आपलं?
शिक्षण त्याच्यानंतर मी औरंगाबादला गेलो, तिथे
कुठल्या कुठल्या संस्थेमध्ये?
मिलिंद कॉलेजला.
हा, मिलिंद कॉलेजला. म्हणजे मिलिंद कॉलेजचा तो इतिहासच आहे की मिलिंद कॉलेजमध्ये जे जे विद्यार्थी अभ्यासक्रम पूर्ण करतात ते ते चळवळीमध्ये अग्रगण्य असतात. म्हणजे महाराष्ट्रातनं काय भारतातनं कुठूनही होत, म्हणजे औरंगाबादचा इतिहास आहे तो.
हां हां
बाबासाहेब आंबेडकरांनी जे मिलिंद महाविद्यालय स्थापन केलेलं आहे त्या कॉलेजमध्ये त्या तिथे आपण शिक्षण घेतलं, पूर्ण केलं.
हां हां आणि तिथून मग बामसेफच्या माहिती मिळाली आणि त्याच्यानंतर मग वर्धेला आल्यावर
अरे वा वा, छान. हम्म हम्म हम्म.
त्यावेळी आमचे भाऊ श्री Anil Vaidya हे बा त्यावेळी बी एस पी स्थापन व्हायची होती,
हम्म. हम्म.
डी एस फोर निघालो होते.
दलित शोषित समाज संघर्ष समिती जे कांशीरामजींनी स्थापन केलं.
हां, तर कांशीरामजीच्या चळवळीचं आणि डी एस फोरच्या मीटिंगला ते दिल्लीला गेले होते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तिकडून आल्यावर हां दिल्लीला स्वतः कांशीरामजीच्या म्हणजे स्वतः कांशीरामजींनी ते सभा प्रभू हे केली होती.
Anil Vaidya sir D S फोरच्या मीटिंगला गेले होते. अरे वा. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्या तिकडून आल्यावर यांनी मग आम्हाला त्याची माहिती दिली.
हम्म, हम्म.
तेव्हा मग त्याच्यानंतर असं मग थोडा लगाव सुरू झाला चळवळीशी आणि का खास करून कांशीरामजीच्या चळवळीशी.
हम्म. वा.
तर मग पुढे पुढे मग बी एस पी स्थापन झाली.
हम्म.
बी एस पी स्थापन झाली, त्या तिथले जे आमच्या बरोबरीचे मित्रमंडळी, काही सिनियर लोक, त्यांच्या मिटिंगा व्हायच्या
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
वर्धेला.
हम्म.
तर त्या मिटिंगला वगैरे जायचं आणि असं करून मग त्याचा संबंध त्या चळवळीशी जास्त आला आणि तशी मग माहिती मिळत गेली.
पण हम्म. हम्म, हम्म.
तर ती काही म्हणजे थोडा अलग वाटलं. आधी काय होतं की आर पी आय होते, आर पी आयचे चार गट होते आणि ते त्यावेळी फार्मात होते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. चारही गट फॉर्मात होते.
पण हो त्यावेळी म्हणजे नेते तेच होते चार.
वा. हम्म, हम्म, हम्म,
तर मग ही बी एस पी ची सुरुवात झाली होती, पण त्या बी एस पीच्या जी कार्यशैली आहे ती इतकी आवडली आणि त्याच्यातून बरीचशी माहिती ते मिळत गेली.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. अच्छा,
तर त्याच्याकडे मग आकर्षित झालं.
त्या कार्यशैलीमधलं नेमकं आपल्याला काय आवडलं, काय भावलं आपल्याला?
म्हणजे ते काही उद्देश, राजकीय सत्ता स्थापन करून आपण आपल्या समाजाचं भलं करू हे, आणि ते स्लोगन वगैरे ते जे राहायचे,
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
वोट तुम्हारा राज, वोट हमारा राज तुम्हारा वगैरे असे जे, आणि घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की आपल्याला शासनकर्ती जमात व्हायची आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तर हे ह्या अशा गोष्टी ज्या तिथे मिळाल्या सुरुवातीला.
म्हणजे तुमचं एज्युकेशन चालू असताना हा सगळा प्रवास चालू होता, त्यामुळे वैचारिक वैचारिक
एज्युकेशन सुरू असतानाच एकदम अकरावी बारावी म्हणजे त्या कॉलेजच्या याच्यामध्ये.
हा
तेव्हापासूनच सुरू झाला आपला प्रवास तो.
म्हणजे त्यातला जो वैचारिक पार्ट आहे तो तुम्हाला भावला.
हा
आणि जे हे जे रिपब्लिकन पक्षाचे जे चार नेते मंडळी होती,
हा ते आता त्यावेळी दुसरा पर्याय नव्हता. महाराष्ट्रामध्ये हेच पक्ष होते आणि साहजिकच लोक त्या त्याच पक्षाकडे होते.
हम्म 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 मग त्या काळामध्ये तुम्हाला ज्यावेळेस ही शैली भावली त्यावेळेस तुम्ही कुठली जबाबदारी घेऊन कामास सुरुवात केली?
तेव्हा मग तेव्हा सुरुवात होती, मीटिंग वगैरे व्हायच्या, कांशीरामजीच्या सभा लागायच्या नागपूर, मुंबई, इकडे तिकडे मोठ्या मोठ्या शहरात, तर तिथे तिथे आम्ही जायचो.
हम्म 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 हम्म
अशी सुरुवात झाली. आणि मग हळूहळू शहरा शहरामध्ये बॉड्या तयार झाल्या आणि इथून मग ते सुरुवात झाली आणि त्यामध्ये मग काम करायला सुरुवात केली.
हम्म हम्म व्हेरी अच्छा. मग हे हम्म हम्म तुम्ही महाराष्ट्रामध्ये काम करत असताना काही सभा समजा बाहेर झाल्या असेल तर बाहेरच्याही काही सभांना आपण गेला होता का?
कार्यकर्ता म्हणून एक सुरुवात झाली मग. हा बिलकुल, म्हणजे बरं बऱ्याचशा, हा जिथे नागपूरच्या जवळपास झाली ते तर म्हणजे सुटायचीच नाही.
अच्छा, कुठल्या कुठल्या प्रदेशांमध्ये? वा.
मग मुंबई, नाशिकला झाली होती सभा.
हम्म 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 नाशिकला महिला अधिवेशन झालं होतं गोल्फ क्लब मैदानावर.
जिथे जिथे महाराष्ट्रात, हा महाराष्ट्रात जर असली सभा तर ती बहुतेक सुटायची नाही.
हम्म हम्म हम्म
बाकी मग दूर दूरच्या नाही जायला, पण जवळच्या सभाला आम्ही जायचो त्यावेळी.
हम्म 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 आता तुम्ही इतके जाणते सामाजिक कार्यकर्ते आहात, या क्षेत्रामध्ये आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत आहात. भविष्यामध्ये आंबेडकर चळवळीची दशा आणि दिशा याबद्दल तुमचा काय काय मत आहे, काय तुम्ही सांगाल आमच्या प्रेक्षकांना?
आता जे बी एस पी पक्ष जो जे जसा वाढीला लागला आणि त्यात पण मधातच ते काय झालं की कांशीरामजीचा मृत्यू झाल्याने ती चळवळ थोडी मागे पडली. म्हणजे जी कार्य जी दिशा बी एस पी देणार होती ती आता कुठेतरी भरकटल्यासारखं असं वाटत आहे.
हम्म हम्म हम्म
तर आता त्या त्या धर्तीवर पक्ष कोणता जर झाला तर नक्कीच हा
हम्म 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 म्हणजे एक पोकळी निर्माण झालेली आहे. म्हणजे कांशीरामजींनी ज्यावेळेस बी एस फोर निर्माण केलं, दलित शोषित समाज संघर्ष समिती, आणि मला वाटतं एकोणीसशे चौऱ्याऐंशीला बहुजन समाज पार्टीची निर्माण निर्मिती केली आणि त्याच्यानंतर मायावतीला एकदा नव्हे दोनदा नव्हे तीन तीन वेळेस उत्तर प्रदेशमध्ये मुख्यमंत्री बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून निळा झेंडा घेऊन हत्ती निशाणीच्या माध्यमातून उत्तर प्रदेशमध्ये मुख्यमंत्री म्हणजे मंत्रिमंडळ स्थापन केलं आणि सरकार चालवलं, तर ती परिस्थिती संपूर्ण देशभर येणं गरजेचं होतं.
हा हम्म. हां हां ये आलीच असती महाराष्ट्रात आणि पूर्ण देशामध्ये आलीच असती, आणि पण ते थोडा ब्रेक लागला त्याला.
हा हा मग ती हम्म हम्म थोडा ब्रेक कशामुळे लागला?
तर कांशीरामजीचा मृत्यू आणि मग पक्षाची जी पक्षावरची जी पकड होती ती कुठेतरी हे झाली, सैल झाली आणि कार्यकर्ते मग जे होते ते इकडे तिकडे निष्क्रिय झाले.
हम्म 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 पण कांशीरामजी कांशीरामजी असताना ज्या पद्धतीने त्यांनी कार्यकर्त्यांची बांधणी केली, ती बांधणी कशा पद्धतीने, काय सिस्टीम होती ती नेमकी कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देण्याची?
त्या कॅडर कॅम्पमधून कार्यकर्ते तयार व्हायचे.
हा, कॅडर कॅम्पमधनं कार्यकर्ते तयार होत होते.
हां, आणि ते एवढे डिवोटेड राहायचे की त्याच्यामुळे ती चळवळ चांगली वाढली.
नेमकं कॅडर कॅम्पमध्ये तुम्हाला काय असं मोटिवेशन मिळत होतं किंवा कुठली अशी प्रेरणा मिळत होती की जेणेकरून तुम्हाला असं वाटायचं की आंबेडकर चळवळ ही संपूर्ण देशभर पसरली पाहिजे आणि आपली सत्ता ही आली पाहिजे, असं कुठलं मोटिवेशन होतं?
तर जे बाबासाहेबाचं अपूर्ण काम होतं ते पूर्ण करण्याची कुवत त्या पक्षामध्ये दिसत होती.
हम्म.
म्हणूनच आमच्यासारखे जे कार्यकर्ते त्या पक्षासाठी वाहून घेतलं होतं.
म्हणजे त्यांनी जे उत्तर प्रदेशमध्ये सक्सेसफुल रोल मॉडेल तुमच्या समोर उभं केलं.
हां, आणि नुसतं म्हणजे सत्ताच स्थापन करणे हा उद्देश नव्हता, तर त्याच्यातून सामाजिक उन्नती, आपली आर्थिक उन्नती वगैरे त्याच्यातून साध
हा, सामाजिक उन्नती आणि आर्थिक उन्नती याचे काय कार्यक्रम तुम्ही निर्माण केले होते आणि तुम्ही कसं कसं काम करत होते त्याच्याकरता?
नाही. तर आपलं सरकार असलं तर आर्थिक धोरणं सरकार आपलं तर त्याप्रमाणे राबवेल, त्याचा फायदा आम जनतेला होईल.
हम्म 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 म्हणजे सरकार येणं हे खूप महत्वाचं आहे, पण त्याच्या अगोदर सामाजिक उन्नती होणं महत्वाचं आहे.
हां,
म्हणजे
म्हणजे त्या माध्यमातूनही सामाजिक उन्नती साधलीच असती.
हो, म्हणजे राजकीय सत्ता ही जरी महत्वाची असली तरी सामाजिक कार्यक्षेत्रामध्ये जे काही समस्या आहेत त्या निर्मूलन होण्याकरता गैरराजकीय रुटे मजबूत होणं हे जास्त तुम्हाला महत्वाचं वाटलं का?
हां हां हो, गैरराजकीय रूट्स असणं गरजेचंच होतं.
हम्म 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 हम्म.
पण जर सत्तेच्या माध्यमातून ते साधता आलं असतं, आर्थिक उन्नती साधता आली, सामाजिक उन्नती साधता आली असती.
मग तुम्ही आता वैद्यकीय क्षेत्रामध्ये प्रॅक्टिस करता आहात आणि या बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीतही काम करतात, नेतृत्व आपण कांशीरामजींचं त्या काळात स्वीकारलं होतं.
हां,
तो तुम्हाला असं कधी वाटलं नाही का की आपण आमदार व्हावं, खासदार व्हावं, निवडणुकीला उभे राहावं?
नाही, तेवढा काही उद्देश नव्हता आपला. आपल्या बाबासाहेबाचं जे अ, कार्य आहे ते कोणीतरी पुढे नेत आहे, त्याला आपला आपला सपोर्ट, आपलं योगदान झालं पाहिजे, हाच तेवढाच उद्देश होता. बाकी सत्तेत जाणं वगैरे तेवढा काही उद्देश नव्हता.
म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांची जी चळवळ आहे ती चळवळ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि ती यशस्वी झाली पाहिजे, याच्याकरता कुठल्याही राजकीय स्वार्थ न साधता फक्त सामाजिक कार्य करत राहणं हेच फक्त डॉक्टर राजेंद्र वैद्य सरांच्या मनात होतं आणि त्यांनी ते लहानपणापासून तर अव्याहतपणे आतापर्यंत चालू ठेवलेलं आहे.
हां,
आपल्या या आजच्या चा डॉ Anil Vaidya सरांच्या या चॅनलमध्ये डॉक्टर राजेंद्र वैद्य सर आले आणि खूप छान चर्चा त्यांनी या ठिकाणी आपल्याशी केलेली आहे. ते आले त्याबद्दल मी सर्वांच्या आपल्या रसिक प्रेक्षकांच्या वतीने मी डॉक्टर राजेंद्र वैद्य सरांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you very much.